बातमी Sunita Williams यांच्या संदर्भात आहे. अंतराळामध्ये अडकलेल्या Sunita Williams आता पृथ्वीवर परतणार आहेत. दोन्ही अंतराळवीरांना परत आणण्यासाठी Crew-9 mission NASA च्या पुढाकाराने घेण्यात येत आहे. SpaceX चे Crew-9 mission हे हाती घेण्यात आलेलं आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये दोन्ही अंतराळवीर परतण्याची शक्यता आहे. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर अनेक महिन्यांपासून अडकलेले अमेरिकन अंतराळवीर Sunita Williams आणि बुच विल्मोर यांना पृथ्वीवर परत आणण्यासाठी नॅशनल एरोनॉटिक्स स्पेस एजन्सीने SpaceX Crew-9 mission यशस्वीरित्या प्रक्षेपित केलेलं आहे. SpaceX फ्लोरिडामधून कॅप कॅनारवेलमधून उड्डाण घेतलेलं आहे. यामध्ये अंतराळ प्रवासी निक हेग आणि अलेक्झांडर गोर्बुनेव यांना आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर घेऊन जाणार आहेत. यामधील 2 जागा रिक्त असून परतीच्या प्रवासामध्ये त्या Sunita Williams आणि विल्मोर यांच्यासाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. तर पुढच्या वर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये दोन्ही अंतराळवीर परतण्याची शक्यता आहे. NASA चे प्रमुख बिल नेल्सन यांनी ट्विटरवर या यशस्वी प्रक्षेपणाबद्दल NASA आणि SpaceX चे अभिनंदन केलंय. तर फेब्रुवारी महिन्यामध्ये दोन्ही अंतराळवीर परतण्याची आता शक्यता वर्तवली जाते. अंतराळामध्ये अडकलेल्या Sunita Williams आता पृथ्वीवर परतणार आहेत. अंतराळामध्ये अडकलेल्या Sunita Williams या आता पृथ्वीवर परतणार. दोन्ही अंतराळवीरांना परत आणण्यासाठी Crew-9 mission हे NASA च्या पुढाकाराने यशस्वीरित्या प्रक्षेपित करण्यात आलेलं आहे. SpaceX चं Crew-9 mission February महिन्यामध्ये दोन्ही अंतराळवीरांना घेऊन येण्याची शक्यता वर्तवली जाते. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर अनेक महिन्यांपासून अडकलेलं अमेरिकन अंतराळवीर Sunita Williams आणि बुच विल्मोर यांना पुन्हा आणण्यासाठी नॅशनल एरोनॉटिक्स स्पेस एजन्सीने SpaceX Crew-9 mission यशस्वीरित्या प्रक्षेपित केलेलं आहे. SpaceX ने फ्लोरिडामधून कॅप कॅनारवेलमधून उड्डाण घेतलेलं आहे. यामध्ये अंतराळ प्रवासी निक हेग आणि अलेक्झांडर गोर्बुनेव यांना आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरून घेऊन जाणार आहेत.